सो हॅलो गाईज, तर आज आम्ही गणपती आणायला जाणार आहोत, तर तिथे जाऊन बघूया. ते बघा, सगळे पुढे जात आहेत आणि मी पाटणं पाटणं येतोय. हे बघा, आपल्याला तिकडं जायचं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलेला हो, आपल्याला जिकडनं कच्चा रोड, मी त्याच रोडने जातोय. तो का त्या साईडला समोर दिसतोय तर बघा. चला मग. हो का, इथं पाणी बघा इथनं बघा, असा खालती जातो पाणी. सगळी गेली पुढं माझ्याहून. तर आता आम्ही पोचलो खालती, तर आता आपण देवळात जाऊया. तो काय मंदिर आणि ते बघा सगळे येते वरती. चला देवळात. आता आम्ही टेम्पोत बसतोय. चला, टेम्पोत बसू.
बसत आहोत आता आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. बघा, तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या.
बघा, तिथं मारुती मंदिर आहे. आता आम्ही टेम्पोतनं उतरले, तर आता हरिहरेश्वरमध्ये चला गणपती यायला. आता थोडाच आतमध्ये आले आणि इथं आपल्याला तळा दिसतोय, हा बघा. तर आता आम्ही हरेश्वरला पोचलेलो आहोत गणपती आणायला. तर चला जाऊ मग.
उशीर झाला यायला म्हणून आणि चालेपर्यंत, एवढा चालेपर्यंत किती वेळ लागला?
तो बघा माकड. गणपती आणायला आतमध्ये चाललोय. चला बघू मग. चला आता गणपती आणायला. हे बघा, तर आम्ही हरिहरेश्वरच्या आतमध्ये आहोत. हो. आता आम्ही आले आतमध्ये.
हे बघा, इथं आमचा गणपती. हे बघा, इथं भरपूर गणपती आहेत तिथं. तर आता मी गणपती बघायला चालले वरती. हे बघा, दोन गणपती तिथं. चला बघूया.
या पाठ घ्या खाली, मी गणपती घेतो.
किती भारी भारी गणपती आहेत. हे बघा. हे बघा. चला, आपला गणपती आलेला आहे. आता बाबांनी घेतले. मोरया. हे बघा, गणपती आला आपला. आता आपले गणपती आलेले आहेत. ते गणपती. चला आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आता गणपती आले.
गणपती आले गणपती.
मी आता ब्लॉग एंड करतोय. Bye bye.
म्हणतात बघा.